नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळून जाईल. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. 1885, पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालय सुरू झाले. 1954, राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारतरत्न पुरस्काराची स्थापना केली. 1757, प्लासीच्या लढाईत इंग्रजांनी बंगालच्या नवाबाचा पराभव केला. 1945, दुसरे महायुद्ध. जर्मनीच्या वायुसेनेच्या लढाऊ विमानांनी फ्रेंच, बेल्जियम आणि हॉलंडमधील विमानतळावर हल्ले केले. 1951, रशियाने ल्युना 1 हे अंतरिक्षयान चंद्राच्या दिशेने प्रक्षेपित केले. 1985, पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या शताब्दी निमित्ताने टपाल तिकिटाचे प्रकाशन झाले. इसवी सन 2000, संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा असलेल्या चलनी नाण्यांचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते प्रकाशन झाले. सन 2000, पनामा सरकारने 85 वर्षाच्या कालखंडानंतर पनामा कालव्याचा पूर्ण ताबा घेतला. 1936, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना झाली. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.